नणदी मराठी शाळेचे कन्नड शिक्षक दिनकर यांच्या निवृत्त निरोप समारंभ संपन्न. चिकोडी तालुक्यातील नणदी येथील मराठी प्राथमिक शाळेचे कन्नड विषयाचे शिक्षक श्री जे. आर. दिनकर यांचा निवृत्ती निरोप समारंभ नुकताच मराठी शाळेमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. तसेच मराठी शाळेचे इंग्लिश शिक्षक सचिन मधाळे यांची बदली निरोप समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार हे होते. शिक्षक जी. आर. दिनकर हे त्यांच्या जीवनामध्ये एकूण 25 वर्षे शिक्षक म्हणून त्यांनी सेवा बजावली, तर नणदी येथे त्यांनी 6 वर्ष सेवा बजावली. तसेच सचिन मधाळे हे नणदी येथे 12 वर्षे त्यांनी सेवा बजावली. यावेळी मराठी शाळा यांच्या वतीने तसेच ग्रामस्थांच्या वतीने एडीएमसी समितीच्या वतीने शाल, हार व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कन्नड शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक पी. सी. पायनावर व मराठी शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक के. आर. मधाळे यांनी दिनकर सर व सचिन मधाळे यांच्या कार्याची स्तुती केली. यावेळी नणदी माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बंडा नायकवडी, अण्णाप्पा रावळू, केदारी रणजित पवार, राजू शिंदे, मल्लू हवालदार, अण्णा चिनगे, विलास भोई, विलास चव्हाण, बाबासाहेब देसाई, एसडीएमसी अध्यक्ष राजू चव्हाण, उपाध्यक्ष गणेश सूर्यवंशी, कन्नड शाळेचे निवृत्त पी. सी. पायांवर, मराठी शाळेचे निवृत्त मुख्याध्यापक मधे सर, मराठी शाळेचे मुख्याध्यापक निरंजन पाटील, मुख्याध्यापक मुतनाळे सर, सीके कॉलेजचे मुख्याध्यापक चौगुला सर, CBR. Bhave, GM. Kamble इत्यादी मान्यवरांसह वडवळे हायस्कूलचे, कन्नड शाळेचे, उर्दू शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.